असं मस्त आपला चटपटीत ग्रीन चना किंवा हिरवा चना मसाला तयार झालेला आहे आपला. खायला खूप छान लागतो आणि करायलासुद्धा खूप सोपा आहे. सध्या आता मार्केटमध्ये हिरवा हरभरा भेटतो, तर त्यापासून तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हिरवा चना मसाला बनवू शकता, खूप छान लागतो. आज आपण बनवणार आहोत हिरवा चना मसाला. तर इथं मी एक कप हिरवा चना घेतलेला आहे. आपण जे टाळ घेतो शेतातून आणतो ते आणून त्याचे सोलून हिरवा चना काढून घेतलेला आहे आणि त्याला धुवून स्वच्छ चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. व्यवस्थित सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याचा चना मसाला बनवायचा आहे. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. आपल्याला एकच चमचा तेल घालायचं आहे, जास्त तेल घालायचं नाही आपल्याला. तेल आपलं गरम झालेलं आहे, यामध्ये घालायची आपल्याला मोहरी. मोहरी व्यवस्थित आपल्याला फुलू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला घालायचे यामध्ये पाव चमचा जिरे. जिरे आणि मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला हिरवा चना घालायचा आहे. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर यावर आपल्याला दोन ते तीन मिनिट झाकण ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिट मी याच्यावर झाकण ठेवलं होतं, तर थोडासा सॉफ्ट झालेला आहे आपला हिरवा चना. आता यामध्ये काही मसाले घालायचे आहेत आपल्याला. थोडीशी हळद घालायची आहे यामध्ये, एक चिमूटभरच हळद घालायची आहे. त्यानंतर कश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. थोडासा चाट मसाला घालायचा आपल्याला दोन चिमूट. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर घालायची आपल्याला आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं चटपटीत हिरवा चना मसाला आपला तयार झालेला आहे. खायला खूप छान लागतो. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.